वेळेस अं, पहिल्या का देवाच्या काळामध्ये असं म्हणायचे, एक अं, गयासूर नावाचा एक असं गयासूर नावाचा एक हे होता आणि त्याला असं होतं, गयासूर नाव गयासूरला कोणी बघितलं किंवा स्पर्श जर केला तर त्याला मोक्ष प्राप्त होत होतो, म्हणजे त्याला यमलोकात जाण्याची गरज नव्हती. म्हणून अं, सगळ्यांना ज्यांनी पाप पा- जे पापी आहे, मला थंडीने बोलता येत नाहीये, जे पापी आहे ते सुद्धा अं, स्वर्ग लोकात जाऊ लागले आणि त्यामुळे यमलोक खाली होऊ लाग होऊ लागलं. मग यमाला चिंता पडली. मग एक यम हे ब्रह्म विष्णू महेश यांच्याकडे गेले आणि ब्रह्मदेवाकडे गेल्याच्या नंतर सांगितले की ह्या गयासुरामुळे की यमलोकामध्ये कोणीच येत नाहीये, सगळे पापी पापी सुद्धा अं, विष्णुपदाला जा विष्णुपदाकडे जाते. मग त्यांनी सांगितलं की आम्हाला देव देवलोकाला सगळ्यांना एक यज्ञ करायचा आहे आणि गयासुराला सांगितलं की तू आता तिथं झोप आणि गयासुराच्या पाठीवर एक शिळा अं, एक शिळा ठेवली आणि त्याच्यावर तो यज्ञ केला. तर तेव्हापासून सगळे अं, जो ति- तिथं यज्ञ करील, हा इथं यज्ञ चालू आहे, यज्ञ- पिंडदान करील, ज्याचं पिंडदान होईल फक्त त्यालाच मोक्ष प्राप्ती होईल.
यज्ञ पिंडदान
वडिलाची हा इथं आमचे हे चालू आहे, म्हणून इथं हे करते, आत- इथं पिंडदान करते, ज्याची पिंडदान होईल त्यालाच मोक्ष होईल.
चला भाई, फोटो काटते तीस रुपए लेते, लगेज फोटो साथ साथ देते भाई.
या आता live.
हाथ जोड़ा फोटो काटने का तीस रुपए लेते, संग संग फोटो देते तीस रुपए.
हे बघा,
गया आज का फोटो आते, आज का डेट तारीख टाइमिंग सभी आते. फोटो काटते तीस रुपए लेते, लगेज फोटो साथ साथ देते माझी.
इकडे बघा हो ताई, या ना सांगा.
चला फोटो काढा काका.
हा, आता
देखा भाई, फोटो काढते लगेज फोटो तीस रुपए लेते,
ते पूजा करते इथं फक्त वडिलांची.
फोटो काढा हात जोडा काका.
यांचे पण घेऊन टाक, इकडे पण घेऊन टाक.
त्या माझी फोटो काढा ना live.
हा, इथं फक्त वडिलांचं पित ही मातृ पितृगया आहे, इथं फक्त वडिलाचं पिंडदान होतं.
गलत नहीं लेते बाबू, शंभर पन्नास नहीं बताया, बस जनरल रेट तीस रुपया. बस फोटो काढते काका तीस रुपये लेते, लगेज फोटो साथ साथ मिलते. चलो भाई, जिनको फोटो
नानी नानी
फोटो काढा लो जी.
पलीकडे लाईन बंद केली, मध्ये जाऊन घेऊ वाटलं.
हे आमच्या ट्रिप मधले यांची चालू आहे. इथं म्हणजे मुली पण आहे.
अहो बाहेर व्हा थोडं, फोटो घेऊ लागले का?
बाहेर
तिकडं त्या लाईनला येऊन घेऊ, मधल्या लाईनला जाय एकदा, ते लांबचे खोले येतील मग.
त्या मधल्या लाईनला.
त्या लाईनला जाय मग तू सर्व दिसते ते राहिलेले.
इथं मुली पण आपल्या वडिलांच्या करते अं, पिंडदान.
तिकडची काढून इकडे आमची काढून राहिली.
तुमचे काढले ना? हा, हे राहिले ना.
गया जी का फोटो, गया जी का आएगा डेट, तारीख, टाइमिंग सभी आएगा.
इकडे पहा गोरे मामा,
काका हाथ जोड़ा, हाथ जोड़ा.
गोरे मामा
हाँ हाँ, फोटो देगा तभी पैसा काटा.
नाही यार, काय
और कोई हाँ आ रहा, आ रहा.
जा, हात धुवा पहिले.
और कोई इधर में मौसी फोटो काढ, आमचा फोटो काढते काका, फोटो काढते भाई.
ग्लासला पाणी भरून या.
हाँ आएगा, सभी आएगा सर. चलो भाई, फोटो काढते दिए के फोटो काढते, तीस रुपए लेते, फोटो साथ साथ देते.
तुम्ही राहिले ना.
देखा मौसी, फोटो काढते, तीस रुपए लेते, लेके फोटो साथ साथ देते. चलो और क्या, चलो और कोई फोटो काढते
live चालू आहे, live live डायरेक्ट युट्यूब वर live टाक.
रुपए लेते लेके. हाँ काका फोटो कर,
हा, तुमच्या मोबाईलवर दिसन हे चालू आता डायरेक्ट.
ते आता आपल्याला थोडी पाहता येणार लगेच. आपल्याला हे काम करायचं ना.
फोटो काढते मौसी, तीस रुपए लेते, लेके फोटो साथ साथ देते.
हा, ते करत नाही.
ओ काका चला इधर में काटते भाई,
पितृगया नदी
तीस रुपए लेते, लगेज फोटो साथ साथ देते, गए जी का फोटो. चलो भाई, और कोई बात नहीं है, कैमरा वाला है क्या, photo करवा लो, बाकी साथी लोग करवा लिया.
live live
तीस रुपए लेते, लगेज फोटो साथ साथ देते.
live चालू आहे
निकालने का इधर में तीस रुपए लेते, लगेज फोटो साथ साथ देते.
युट्यूब वर तुम्ही दिसता नाही.
चलो और कोई इधर में काका, ओ काका फोटो काढते,
जा तिकडं तुमच्या मित्राच फोटो घ्या.
फोटो काढते, तीस रुपये लेते, लगेज फोटो साथ साथ. हाथ जोड़ा. चला काका फोटो काढा, तीस रुपए लेते, गए का फोटो आते, अच्छे चांगले आते, सभी आते. पूजा चालू होगा तभी पूजन में ध्यान रहेगा ना, फोटो कढ़ाएगा. हाथ जोड़ा ना, सभी आ जाएगा.
व्हिडिओ आहे, व्हिडिओ व्हिडिओ आहे युट्यूब वर, सगळे घरचे पाहतील असा व्हिडिओ आहे. ठीक आहे.
करते
एक मिनिट घेतो.
एवढा मोबाईल राहू द्या बरं तुमच्या जवळ.
चला मौसी घे.
ओ मौसी, अकेला आएगा.
काढा काढा, तुमचं काढा ना.
हो.
मुंडे काकू.
करू का बंद?
जरा बस बस बस.
चला भाई, और कोई फोटो काढते चांगले पुढे काढ लेते, तीस रुपए लेते, पूजा का फोटो नहीं लेते भाई.
फोटो. हो.
इनको काढने का फोटो काढो, तीस रुपए लेते, डायरेक्ट फोटो संग संग देते भाई, सारे सामान के साथ फोटो आते भाई.
पितृगया ही बघा. इथं वडिलाचं पिंडदान होतं.
गयाला चीन होते.
ज्यांना वडील नाही त्या मुली, मुलगा, सून.
कोणी
live live.
किती जण पाहू राहिले एक?
सध्याला कोणीच नाही पाहत, फक्त टाकायचं नंतर पाहते यांच्या, हेच पाहते आपल्याच ग्रुपमध्ये. हेच आता हे संपलं का? हा दाराव
चालेल,
घ्या ना आता.
काढला ना.
घेतलं ना आता, करायच पैसे घेऊ राहिले.
करू बंद मग आता.
करा मग.
live कोणीच नाही आला वाटतं ना?
हा, एक एक जण येऊन जाईल.
live कोणीच नाही आलाय ना? हो हो का?
युट्यूबला घर दिसतं ना याचं सगळं. हा, काढता काढता घरी जाता येतं. तुम्हालाही पाहता येईल नंतर, तुम्हालाही पाहता येईल घरी गेल्यावर.
माझ्या आमच्या मोबाईल पाठवते.
खाल्लं पण घे बरं आता. खाल्लं पण आलं पाहिजे.
चला मौसी, हात जोडा, हात जोडा.
कोण आलेलं आहे लाईव्हला? live जे आले त्याने लाईक करा आणि कमेंट करून द्या, म्हणजे लक्ष देऊन जातं कोण live आहे. सध्याला आम्ही.
हाँ, सभी आएगा, बारीक बारीक जन आएगा.
एक एक पान जे आहे, दोन पानं आहेत ना, एक पानावर पिंड टाकायची आहे, एक पानावर पूजन करायची आहे.
चला हो.
दोघांच्या मध्ये घ्या ना, दोघांच्या मध्ये घ्या ना. ये ये
हे जे लाईव्ह व्हिडिओ जे चालू आहे हा मातृगया आहे. इथे जे वडिलाचं जे पिंडदान करतात त्या पिंडदान करण्याचे हा जे आमच्या ट्रिप मधील जे सर्वजण आहे त्यांचे पिंडदान करू लागलेले. फक्त आम्ही दोघच जण दिसतोय फक्त इथं की आम्हाला त्याची आवश्यकता नाही, त्याच्यामुळे आम्ही हा लाईव्ह व्हिडिओ सुरू केलेला आहे. मी त्यासाठी
हात धुवा
जे लाईव्ह आले त्यांनी कमेंट करून सांगा फक्त कोण लाईव्ह आले, मग तेवढं लक्ष देऊन जातं.
हात धुवा, पाणी भरून या. हात धुवा. हे बाई कुठे गेले हे बाई?
करू बंद आता मस्त दहा पंधरा मिनिटं. जेवण झालं का नाही अजून? जेवण नाही झालं आता, जेवणाचा टाइम नाही झाला ना आता. किती वाजले तरी?
लवकर लवकर बसा.
हे पिंडदानचं कार्य हे चालू आहे आता.
पाणी का ग्लास ये है.
आता इथून हे पिंडदानाचं झालं का मग नंतर जेवायला जायचंय आम्हाला.
आहे ते हारा चुकू चावल काला तिल
स्वयंपाक चालू आहे आमचा. हे पिंडदान झालं की आमचं, मग नंतर आम्हाला जेवणासाठी जायचं.
सातू का दाना है.
तुमचं झालं असेल?
टाका गलासावर.
बरं बरं, तुमचं झालं असेल जेवण. काल यांचाच फोन आलता ना आपल्याला
हा.
फुलंब्री.
गलासाला पूजन करा. हो भाई, तुम्ही अभी नहीं हो है काय? हळद कुकू अक्षता तांदूळ काली तिल थोडी थोडी गुळ टाका. एक एक साखर फुटाणी टाका. सम्यक द्वारां दुरारक्षां नित्य पूजां करिष्ये.
कर बंद.
ईश्वरीं सर्वभूतानां तामेव प्रेष्यम्.
वर पलीकडे.
हळद कुकू टाका पाणीवर.
ओके.